संकल्प बोल के हम तो निकल पड़े.
नमस्कार, मी विक्रमसिंह बाळासाहेब सावंत, जत विधानसभेचं प्रतिनिधित्व करतो आणि हे करत असताना आज पुणे शिक्षक मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार प्राध्यापक जयंत तासगावकर यांना प्रचंड बहुमतानं एक नंबरचं पसंतीचं क्रमांक देऊन या ठिकाणी त्यांना प्रचंड मतानं निवडून द्यावं. त्यांनी गेली 30-31 वर्ष सर्वसामान्य शिक्षकांच्या लढ्यासाठी रस्त्यावर येऊन विविध प्रश्नांची सोडवणूक या माध्यमातून केलेली आहे आणि असा शिक्षकांच्या प्रश्नाबद्दल बारीक सारीक प्रश्नांची जाण असणारा माणूस विधान परिषदेवर पाठवायचा असेल तर प्राध्यापक जयंत तासगावकर यांच्या नावाच्या पुढे एक नंबरचा पसंती क्रमांक देऊन त्यांना या ठिकाणी विधान परिषदेवर पाठवावं. पाची जिल्ह्यातील सर्व सुज्ञ शिक्षक मतदारांना या ठिकाणी मी आवाहन करतो की त्यांनी सुज्ञपणानं हा महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे प्राध्यापक जयंत तासगावकर यांना एक नंबरचं पसंती क्रमांक देऊन या ठिकाणी आपल्या सर्वसामान्य शिक्षकांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना विधान परिषदेवर या ठिकाणी पाठवावं, अशा पद्धतीचे मी विनंती करतो.
विजयी भव, विजयी भव.